कास्ट्राईब शिक्षक संघटना चंदगडमार्फत घेण्यात आलेल्या सामान्यज्ञान स्पर्धेत लहान गटात ग्रीष्मा गावडे नांदवडे तर मोठ्या गटात जान्हवी पाटील कोवाड यांनी प्रथम क्रमांक मिळवला. संघर्ष प्रज्ञावंत यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. स्पर्धेत चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातून 1100 विद्यार्थी सहभागी होते. स्पर्धेत लहान गटात अनुक्रमे स्वराज्य भिकले सत्तेवाडी, आसावरी कालेकर पेरनोली, अथर्व मोरे नांदवडे तर मोठ्या गटात प्रथमेश लोहार नागनवाडी, राजवर्धन पाटील गडहिंग्लज, अक्षता पाटील नांदवडे, समर्थ पाटील गडहिंग्लज यांनी क्रमांक मिळवले. यावेळी शिक्षक समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील, शिक्षक बँक संचालक बाबुराव परीट, शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष राजाराम जोशी, अध्यक्ष गोविंद पाटील, पंचायत समिती स्तरावरील पतसंस्थेचे अध्यक्ष प्रशांत पाटील, DCPS संघटनेचे अध्यक्ष विनायक गिरी, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी MT Kamble, Yashwant Kamble, शिक्षक संघाचे अध्यक्ष शिवाजी पाटील, शिक्षक संघ थोरात गट अध्यक्ष सनानंद पाटील आदी उपस्थित होते.